शेगावात एस टी चालक वाहकांचे अनोखे आंदोलन बुलढाण्याच्या शेगावात आज एस टी चालक वाहकांनी खोट्या तक्रारींच्या निषेधार्थ अनोखे आंदोलन केले पंचावन्न प्रवाशांची क्षमता असलेल्या एसटी बसमध्ये नव्वद ते शंभर प्रवासी नेले जात असतानाही नागरिकांकडून तक्रारी केल्या जात असल्याने आता सर्व काही नियमानुसारच होईल असा पवित्रा चालक वाहकांनी घेतला आहे त्यामुळे आजपासून पंचावन्न प्रवाशांपेक्षा एकही अतिरिक्त प्रवासी बसमध्ये न घेण्याचा निर्णय घेण्यात आला शेगाव आगारात बसेसची कमतरता असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी सुरू असलेल्या फेल्यांमध्ये शेवटच्या थांब्यांवर अनेक विद्यार्थी व प्रवासी बस बाहेरच राहतात यावरून वरिष्ठांकडे तक्रारी होत असून कोणतीही चौकशी न करता चालक वाहकांना जाब विचारला जातो असा आरोप कर्मचाऱ्यांचा आहे या निषेधार्थ शेगाव ते जळगाव व शेगाव ते पातुर्डा मार्गावरील बस मधून अतिरिक्त प्रवाशांना खाली उतरवण्यात आले दरम्यान नवीन बसेस वाटपात शेगाव आगारावर अन्याय झाल्याचा आरोप करत चालक वाहकांनी संत नगरीशी भेदभाव का असा सवाल उपस्थित केला नमस्कार शेगाव आगार चालक जमीर देशमुख शेगाव आगार हे देवस्थान असल्यामुळे शाळके शाळे विद्यार्थी असल्यामुळे गाड्यावर भरपूर प्रमाणात गर्दी असते वास्तविक पाहता पहिले आम्ही दोन हजार दहामध्ये ज्या गाडी एसटीत लागलो होतो गजान महाराजच्या कृपेनं आमच्या इथं पहिले नवीन गाडी बुलढाण डिजोनमध्ये आम्हाला भेटे आता असं झालं पहिले सगळ्या डेपोला गाड्या भेटल्या दहा परिवहन मंत्री साहेबांनी दहा दहा गाड्या सगळ्या डेपोला दिल्या आम्हाला आठच दिल्या हे एक कारण दुसरं कारण असं आहे की आमच्याजवळच्या नवीन शिवशाही मलकापूर डेपोला पाठवल्या आणि आम्हाला जुन्या दुसऱ्या दु, डेपूच्या जुन्या गाड्या शिवशाही आम्हाला पाठवले जे आमच्या इथे आल्यावर इथं उभ्या आहेत त्याच्या त्याच्याविरिक्त आम्हाला जर साध्या गाड्या पाठवल्या तर आम्ही अधिक चांगली सेवा देऊ एस टीला इतकी गर्दी राहते इतके प्रवासी राहते जळगाव आणि जळगाव जांभो टेपूच्या विकास गाडी असतात त्या मानव विकास गाडीत ते विद्यार्थी प्रवास प्रवास करत नाहीत आणि ते लाल गाडीत गर्दी करतात मग एका गाडीची पंचावन्नची क्षमता असल्यावर हो आम्ही एक्क्याण्णव एक्क्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव पर्यंत परवाशी घेतो बाबी मी माणसाचा ना जनावर थोडी घ्या आम्ही किती घ्या आणि मग नाही घेतलं तर आमच्या खोट्या तक्रारी होतात काय मागणी आहे मागणी आहे की गाड्याचा वा गाडीची वाळ व्हायला पाहिजे दुसऱ्या डेपोला बी त्याने तक्रार द्यायला पाहिजे त्याने बी गाड्या वळायला पाहिजे जळगाव जांभो डेपोवाल्यानं हां आणि पंत नाही तर मग आम्हाला पंचांपोला द्या आणि द्या ते सतत चालू द्या बा आम्ही सेवा द्यायला तयार आज शेगाव आगारामध्ये आम्ही सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी एकत्र आलेलो आहे आजची परिस्थिती पाहिली तर गर्दीचं प्रमाण खूप झालेलं आहे अमृत ज्येष्ठ नागरिक महिला आणि शालेय विद्यार्थी आज शेगाव आगारामध्ये गच गचागच प्रवासी आपल्या गाडीमध्ये भरल्या जातात परंतु काही शालेय विद्यार्थी हे खाली राहिल्या जातात मग ते आपल्या पालकांना सांगतात की बा आम्हाला चालक वाहकांनी घेतलं नाही गाल, किंवा खाली बसच्या खाली उतरून दिलं या खोट्या तक्रारी घेऊन ते प्रशासनाकडे येतात आणि प्रशासन यावर चालक वाहकांना विचारणा करतात की बा तुम्ही विद्यार्थ्यांना का नेलं नाही तर मग खचाखच भरलेल्या बसेस असताना चालक वाहकांना एक नियम लावून द्यावा प्रशासनानं की बा पंचावन्न प्लस एक किंवा मग हे विद्यार्थी घ्या एक तर विद्यार्थी न्या एक तर प्रवाशी वाहतूक करा असा आम्हाला प्रशासनानं एक आदेश काढावा किंवा आम्हाला सहकार्य करावं दुसरी गोष्ट अशी की प्रवाशी हे आमचे दैवत आहे हे बरोबर आहे परंतु एकीकडे चालक वाहक यांची बी तुम्ही काही व्यथा आहे त्या ऐकल्या पाहिजे जसं की आम्ही प्रवाशांना दर्जेदार सेवा देतो आणि वाहतूक करतो तर प्रशासनाला आमची एक विनंती आहे पंचावन्न प्लस एक प्रवासी आम्हाला भारमान म्हणून आम्हाला वाहतूक करण्यास परवानगी द्यावी अन्यथा आम्ही पंचावन्न प्लसच्या वर एकही प्रवाशी घेणार नाही हे प्रशासनाने नोंद घ्यायचे मग गाड्या वाढून